विष्णुची शिवासाठी भक्ती. शिवाची आराधना देव आणि राक्षस दोघेही करायचे. देव आणि असुर, सर्वात वरच्या आणि सर्वात खालच्या स्तरासाठी, सर्वांसाठी ते पूजनीय होते. विष्णु स्वतः त्यांची आराधना करायचा. एक अतिशय सुंदर कथा आहे ज्यात विष्णु कसा शिवाचा भक्त होता याचे सुंदर वर्णन आहे. एकदा विष्णूने शिवाला वचन दिले की तो एक हजार आठ कमळ शिवाला अर्पण करेल. एक हजार आठ कमळ शिवाला अर्पण करेल. तो कमळांच्या शोधात गेला आणि संपूर्ण जगभर शोधूनही त्याला फक्त एक हजार सात कमळ सापडले. एक कमी होते. तो आला आणि सर्व शिवाच्या समोर ठेवले. शिवाने त्याचे डोळे उघडले नाही. त्याने फक्त स्मित हास्य केले, कारण एक कमी आहे. तेव्हा विष्णु म्हणाले, मी कमलनयन म्हणून पण ओळखला जातो, म्हणजे कमळासारख्या डोळ्यांचा देव. माझे डोळे कमळाच्या फुलांइतकेच सुंदर आहेत, तर मी माझा एक डोळा अर्पण करेन. आणि त्याने लगेच त्याचा उजवा डोळा काढला आणि लिंगावर ठेवला. अशा प्रकारच्या अर्पणाने प्रसन्न होऊन शिवाने विष्णूला सुप्रसिद्ध सुदर्शन चक्र दिले.